आपण रूपकाधारे रूपकाच्या आधाराने Kundalini Yoga निरूपण असं विवेचन बघत आहोत. अर्थात ज्ञानेश्वरांच्या अभंगातील रूपकाच्या आधारे भक्तिमार्गाधिष्ठित Kundalini Yoga असं झालं आहे. रूपका म्हणजे आपण बघितलं प्रतीक, म्हणजे त्या प्रतीक या शब्दांनी वापरले आहेत आत्तापर्यंत. आता गायीवरती जे आपण काही अभंग पाहिले तशाच पुढचे अजून तीन चार गायीवरती अन एवढ्या त्याला म्हणतात अभंग ज्ञानेश्वरांनी केलेत, ज्या अर्थी एक प्रतीक घेतलं त्यांनी, सिम्बॉल गाय, आणि त्याच्यावर एवढे अभंग केले, त्या अर्थी त्यांना काहीतरी विशिष्ट आपल्याला सांगायचं आहे म्हणूनच केलेत. आपण तीन बघितले. आता या गायींच्या पुढच्या अभंगांकडे जाण्यापूर्वी <clears throat> काही शब्दांचे अर्थ आधी माहिती असले पाहिजेत, म्हणजे प्रत्येक अभंगाच्या वेळी आधार नको आपल्याला, ते अनुभव कस कसे अर्थ आहेत ते बघूया. वेगवेगळे शब्द येणार आहेत तिथे. काय काय शब्द येतात? एक गायीच्या निमित्ताने शब्द येतो गोकुळ. ज्ञानेश्वरांना अभिप्रेत असलेलं गोकुळ म्हणजे गो अधिक कुल, गो म्हणजे इंद्रिय, म्हणजे इंद्रियांचं राहण्याचं ठिकाण म्हणजे देह होय. म्हणजे गोकुळ या शब्दाचा अर्थ आहे देह. गोपाळ हा शब्द येतो, गो अधिक अर्थात पालक, गो म्हणजे इंद्रिय, इंद्रियांचा पालन करता, इंद्रियांचा पालन करता अर्थात देहात राहणारा आत्मा होय. ही शब्दरचना लक्षात असेल म्हणजे पुढे अभंग सोपं जाणार आहे. तिसरं काय? गाय. गाय या शब्दाचाच अर्थ गो या शब्दापासून आलेलं गाय. गो म्हणजे इंद्रिय वृत्ती, इंद्रिय वृत्ती, इंद्रियांच्या वृत्ती आहेत आपल्या, काही स्वभाव आहेत. नऊ लक्ष गाई, शब्द काय आहे? नऊ लक्ष गाई म्हणजे नवांचे लक्ष. नीट अर्थ काढायचे, नवांचे लक्ष. नऊ नवांचे लक्ष म्हणजे कोण? पंचज्ञानेंद्रिये आणि चार अंतःकरण इंद्रिये. पंचज्ञानेंद्रिय माहिती आहेत, डोळे, कान इत्यादी ही ज्ञानेंद्रिय आहेत. आणि चार जे ते अंतःकरण, मन, बुद्धी, चित्त, अहम, हे अंतर म्हणजे असे ते नऊ. या नऊ इंद्रियांची वृत्ती कुठे लागली पाहिजे त्यांना म्हणायचं नऊ लक्ष गाय, नव लक्ष गाय. गवळण, गोकुळ म्हणलं की गवळण आली. गौ अधिक आळवणी, गौ अधिक आळवणी म्हणजे गो म्हणजे इंद्रिय माहिती आहे, इंद्रियांना अंकित ठेवणारी, अडवून अडवून ताब्यात ठेवणारी प्रज्ञावान स्त्री म्हणजे बुद्धी होय. म्हणजेच काय झालं? बुद्धी. गवळण म्हणजे काय ती बुद्धी आहे.
गोवळी ये, गोवळी ये म्हणजे काय? गो म्हणजे इंद्रिय, वळवणारे म्हणजे या इंद्रियांना वळवणारे गोपाळ जे ते गोवळीये म्हणजे आपल्या भावविश्वातील पुल्लिंगी रूपे, त्याला म्हणतात अंतःकरण भाव, हे पुल्लिंगी रूपे भावांचं. पुढचा शब्द कॉमन येणाऱ्या अभंगात यमुना. यमुनाचा अर्थ अभंगाला धरून स्पष्ट आहे, यमना. यमुनाचा अर्थ काय? यमना म्हणजे जेथे कोणीही यमाचे ग्राहक उरत नाहीत. या अभ्यासामुळे कोणी यमाचे ग्राहक उरत नाही, यमुना. पुढं आहे नंद. नंद शब्द आपण ऐकला, गो नंद बाळाकडे गेले, नंद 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 म्हणजेच आनंद, आणि म्हणजेच काय? सत्य ज्ञान आनंद, यातील केवलानंद, सच्चिदानंद शब्द आपण ऐकलाय. नंतर यशोदा. यशोदा अर्थातच सांगायला लागलं यशदा, यश देणारी, म्हणजेच यश, श्री, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर, औदार्य यातले भगवंताची शक्ती होय. यशापासून सुरुवात होणं यशदा. आता हे जर आपल्या लक्षात राहिलं असेल, गोकुळ म्हणजे काय कळलं, देह. गोपाळ म्हणजे काय कळलं, आत्मा. नऊ लक्ष गाय म्हणजे नवांचं लक्ष जिथं जातं ते गाय. गवळण म्हणजे कळलं बुद्धी. यमुना म्हणजे कळलं जिथं यमाचं काही काम राहिलं नाही ते. गोवळीये म्हणजे कळलं अंतःकरण भाव. नंद म्हणजे कळलं आनंद, आणि यशोदा म्हणजे कळलं यश देणारी. आता प्रत्यक्ष अभंगाकडे जाऊ, हे अर्थ लक्षात ठेवून. अभंग कसा आहे? गायी चालल्या वनाप्रती. आता वन शब्द अनेक वाङ्मयामध्ये पंचविषयात्मक वापरतात, पण ज्ञानेश्वरांना वय म्हणजे वय, हे वन म्हणजे कुठलं आहे? वय नाही, वन. तर गोकुळातील यमुना काठ हे त्यांच्यासाठी वन आहे. म्हणजे नीट लक्षात ठेवायचं. यासाठी आमच्या वडील म्हणजे डॉक्टर बाळकृष्ण शाळिग्राम यांचा किती आभार मानतोय की हा वन शब्द गोकुळातील यमुना काठे म्हणजे देहातील उजव्या नाकपुडीचे ऊर्ध्वस्थान म्हणजेच भ्रूमध्यस्थानापासून ब्रह्मरंध्राचा अवकाश होय. हाच गोकुळ प्रांत आहे वन. मग आता काय म्हणतात की यालाच प्रतिकोत्तर भक्तांचे हृदय आकाशा, हे नीट शब्दरचना आहे. संपूर्ण Dnyaneshwari सदे हृदय आकाश म्हटलं की हा प्रांत लक्षात यायला पाहिजे. भ्रुकुटी मध्य ते ब्रह्मरंध्र याला हृदय आकाश म्हणतात. आता ज्ञानेश्वर काय सुचवतात, सगळ्या इंद्रिय वृत्ती ज्या आहेत त्या गायी भ्रूमध्याकडे चालल्या आहेत आणि बरोबर शुद्ध भाव हाच पेंढा त्यांनी घेतलेला आहे. गायी चालल्या वनाप्रती, गायी चालल्या वनाप्रती, इंद्रियवृत्ती, गायी म्हणजे कळलं, या या वनाकडे निघाल्या आहेत. आणि सवे पेंढा चाले सांगाती, शुद्ध भाव हा पेंढा त्यांनी बरोबर घेतला आहे. पुढे वडी गोवडिया कानोबा, हे कानोबा, वळी गोवडिया कानोबा, यमुने पाण्या नेई तुबा, यमुना यमुने पाण्या नेई तुबा, हे कानोबा या माझ्या सर्व इंद्रिय वृत्तीरूप गायी वळवून यमुनेच्या पाण्यापर्यंत ने, म्हणजे ज्ञा स्वरूपाचे ज्ञानात्मक अनुभूतीकडे ने, कारण तेथे इतरांचे सामर्थ्य उपयोगी नाही. पावया छंदे परतल्या गायी. काय झालं यानंतर या कानोबानी ओंकारात्मक पावा वाजवायला सुरुवात केली. पावया छंदे परतल्या गायी, या पावा वाजवण्यास आरंभ केल्यामुळे जो कुंभक म्हणजे जो तयार होतो तेव्हा मेरुदंडातून संच, त्यामुळे दशविध नादापैकी मुरलीरव किंवा ओंकार प्रकट होतो. त्यावेळेस काय होतं आपल्या ठिकाणी, तर श्रीकृष्ण पावा वाजवतो असं पर्यायाने सांगण्याची सकल संतांची पद्धत आहे. म्हणजे जेव्हा Kundalini योगाचा अभ्यास चालू होतो त्यावेळी आपल्या ठिकाणी उत्तम ध्यान लागल्यावर मुरलीरव किंवा ओंकार जर प्रकट झाला तर त्याला पावा म्हणण्याची पद्धत आहे. परिणामतः या पाव्याच्या नादाने तल्लीन झाल्यामुळे सगळ्या इंद्रियवृत्त्या भ्रुकुटीमध्ये येऊन स्थिर झाल्या, थोडक्यात देहबुद्धी विसरल्या, देहबुद्धी विसरल्या आणि त्या सुखाच्या आनंदात राहत असताना त्या चारा खाणंसुद्धा विसरल्या. थोडक्यात इंद्रियांना दुसरा कोणता विषय आता आवडत नाही. आता तिसरं, पावया छंदे परतल्या गायी विसरल्या चारा तल्लीन झाल्या. ज्ञानदेव सवे सवंगडा लाठा गायी हाकितो गोठणा तटा. इतकी अनुभूती त्या झाल्यावर ज्ञानोबाराय सुचतात, या सर्व सवंगड ज्ञानदेव सवे सवंगडा लाठा, या सगळ्या सवंगडात मी पण होतो. द्वापार युगामध्ये या सगळ्या सवंगड्यात मी होतो. अर्थातच स्वतःच ते साक्षात कृष्ण भगवान आहे, सांगायलाच नको, कृष्णाचाच तो अवतार आहे. या सर्व सवंगडात मीही होतो आणि गायी हाकितो गोठणा तटा, मीही त्या नऊ लक्ष गायी तल्लीनतेच्या तटावरती हाकत आणून उभ्या केलेल्या होत्या. असा हा या गाय उभ अभंग आहे. अजून एक काय गाईचा अभंग आहे.
त्याच्या आता हे आत्ताचं जर विवेचन लक्षात ठेवलं असेल तर नुसता अभंग वाचला तरी डोळ्यासमोर अर्थ यायला लागेल. आता काय अभंग आहे? पावया छंदे तल्लीन गोविंदे नाचती आनंदे गोपाळ कैसे. गोपाळ म्हणजे इंद्रिय आनंदाने नाचू लागले. यमुनेच्या तीरी गाई चारी हरी आणि गोपाळ गजरी आनंदले. या यमुनेच्या तीरी आतमध्ये इंद्रियवृत्तींना गाई चारा नेतो भगवंत आणि ते आनंदी झालेले. ठाई ठाई मात पेंधा पै नाचतू वाकुल्या दाविती हरिछंदे. हा जो भक्त आहे तो यमाला वाकुल्या एक प्रकारे दाखवतो आणि म्हणतो आमचं तुमचं नातं तुटलं. ठाई ठाई उभ्या विसरल्या गाया हाकी तू लवलाया कृष्णारी. आतमध्ये जो आत्मा आहे कृष्णहरी हा आमच्या इंद्रियवृत्ती सगळ्या त्यांच्या ध्यानाकडे लावून घेतलेल्या आहेत. ज्ञानदेवा जीवी कृष्ण चिरंजीवी गोपाळ रंजवी प्रेमभक्ता. अशा पद्धतीने ज्ञानदेव सांगतात की कृष्णच आम्हाला सहाय्यभूत झाल्यामुळे आमच्या सगळ्या इंद्रिया त्याच्या भजनामध्ये रमलेल्या आहेत. आता या गा ही गाय जी आता नवीन सांगणार आहे आता मी, हे गाईचा अभंगच इतकी उत्कट गाय आहे, याला म्हणायचं महाकारण देहापलीकडचा अनुभव सांगणारी ही गाय आहे. म्हणजे गाईचं प्रतीक इथे आता कशासाठी वापरलं आहे? महाकारण देह म्हणजे स्थूल सूक्ष्म कारण आणि महाकारण. महाकारण देहाच्या पलीकडची अनुभूती व्यक्त कशी करायची ते ज्ञानोबरांकडनं शिकायचं आहे. त्याच्यासाठी हा अभंग आहे रूपकात्मक. आता कशा पद्धतीने सांगा, निळीये निळीये ब्ल्यू. आता एकदम अभंगाची सुरुवात कशी झाली, निळीये निकरे कामधेनू मोहरे, निळे पण सरे निळे नभी. आता निळ्या रंगावरती आलेत. निळीये निकरे कामधेनू मोहरे, निळे पण सरे निळे नभी. घुमत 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 निळे माझी मात, निळेपणे देत क्षेम कृष्णी. सगळ्या निळ्या रंगावरती अभंग चाललाय. घुमत घुमत निळे माझी मात, निळेपणे देत क्षेम कृष्णी. निळिये सागरी निळे निळेपण सुंदरी, निळिये सागरी निळे निळेपणे सुंदरी, रातलीसे सांगे विरहिणी, रातलीसे सांगे विरहिणी. ज्ञानदेव सांगे निळियेचे बागे, ज्ञानदेव सांगे निळियेचे बागे, निळा संगे वळले गे निळी माझी. <clears throat> संपूर्ण अभंगामध्ये चारी अभंगा या चरणामध्ये निळं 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 काहीतरी सांगतायत, निळ्याविषयी सांगतायत.
आधी सकल संत म्हणजे ज्ञानेश्वरासहित सकल संत या निळ्या नीलवर्ण महिमा कोणत्या शब्दात मांडतात ते आधी बघायला लागेल. म्हणजे या नीलवर्णाचा आधी महात्म्य कळेल आपल्याला. नीलवर्ण कसा आहे? आधी संत भानुदास हे ज्ञानोबारायांच्या नंतरचे आहेत, पण त्यांचं काय म्हणणं आहे? पंढरपूर हे निळियाची खाणी. पंढरपूर हे काय? निळियाची खाणी. नवला व साजणी देखियला. हे साजणी बुद्धी सांगते मी नवल पाहिलं. भानुदास म्हणे नील हा चोखडा, हा नील चोखडा अशुद्ध आहे. सुजडू हा जडा जीवन, सुजडू हा जडा जीवन, जड जीवन लोकांसाठी सुजडू आहे, म्हणजे आत्मज्ञान देणार आहे. संत एकनाथांचा एक ग्रंथ आहे प्रकाश दीपिका म्हणून, त्याच्यात काय उल्लेख आहे? नील सुनील अमल देवसाळी शुक केवळ तयाहुनी अति निर्मळ सूक्ष्म ज्योती. हे परत नील नील सुनील. रामदास स्वामी काय म्हणतात? नभा नभ म्हणजे निळालं, नभा सारिके रूपया राघवाचे. राघवाचं रूप कसं आहे? नळा नभासारखं आहे, निळ. आणि मनी चिंतिता मूळ तुटे भवाचे. मनामध्ये त्याचं असं जर चिंतन केलं जसं नभासारखा असलेला राघव, तर मूळ तुटे भवाचे. जी देहबुद्धी आहे, मूळ तुटलेला अहं अहमबुद्धी, ती पूर्ण नाहीशी होईल. <clears throat> Tukaram Maharaj काय म्हणतात? सुनील प्रकाश उदय जलाधीन, सुनील प्रकाश उदय जलाधीन अमृताचे पान जीवन कला, साक्षात जीवन कला प्राप्त होते. <clears throat> आता काय म्हणायचं ज्ञानोबारायांना ते बघायला पाहिजे. ज्ञानोबाराय निळवर्णाबद्दल अजून कुठे काय सांगतात का? त्यांच्यासारखं तर सांगणारा कोणीच नाही, त्यांच्या आधारावर सगळे संत आहेत. काय सांगतात? नील, या नीलवर्ण, कारण निळिये निकरे कामधेनू मोहरे, ही ओळ आहे पहिली, पहिलीच ओळ आडून जाईल. निळिये निकरे कामधेनू मोहरे, निळे पण सरे निळे नभी, निळिये निकरे कामधेनू स मोहरे, निळे पण निसरे निळे नभी. किती वेळा विचार करावा लागतो. मग काय म्हणते ऐका, रक्तवर्ण स्थळ श्वेत हे सूक्ष्म, स्थूल देहाचा रंग रक्तवर्णासारखा आहे लालसर, सूक्ष्म देहाचा वर्ण श्वेत शुभ्र आहे. कारण ते श्याम ऐसे देखा, कारण देह श्यामल वर्ण आहे. म्हणजे आता सांगा नको महाकारण देह नीलवर्णासारखा आला. निळावर्ण देह महाकारण साजिरा, महाकारण देह म्हणजेच निळा वर्ण होय. ज्योतीचा मोहरा अलक्षलक्षी.
सोहम वस्तू निळी. ऐका काय सांगितलं, सोहम वस्तू, सोहम वस्तू, वस्तू म्हणजे परमात्मा. सोहम नावाची जी वस्तू आहे परमात्मा, ती कशी आहे? निळी. आणि ते कधी दिसतं पण अहम गेलिया, सोहम वस्तू निळी अहम गेलिया, आनंद झालिया महाकारणी. पुढे आधी शून्य ते शुभ्रवर्ण, मध्ये श्वेत रसिले जाण, अर्धशून्य ते ताम्रवर्ण, प्रत्यक्ष जाण दिससे. अर्धशून्य ताम्रवर्ण, हा देह म्हणजे पूर्ण परमात्मा नाही माहितीये, अर्धशून्य काय नाव दिलं त्याला कळण्यासाठी अर्धशून्य. आणि आधी शून्य म्हणजे शुभ्रवर्ण म्हणजे सूक्ष्मदेह, आणि मध्य श्वेत म्हणजे सूक्ष्मदेह, आणि महाशून्याचा वर्ण निळा. पुढे आलं महाशून्याचा वर्ण निळा, अव्यक्त तेजाचा ओतीव गोळा, ग्रासून ठेला भूगोळा, योगी डोळा पाहती. योगांना ज्ञानदृष्टीला महाशून्याचा वर्ण निळा आहे असे दिसते. निळा रंग देखे सर्वांचे देखणी, चैतन्य भुवनी समरसा. सुनील ऐका, सुनिळ जे ब्रह्म बिंब सतरावीचे, आणि विश्वरूप चैतन्य महाकारणी. सुनिळ जे ब्रह्म ते बिंब सतरावीचे, विश्वरूप चैतन्य महाकारणी. आता त्याचा नेमका अर्थ काय बघूया. त्या ओव्या, त्या ओळी जर लक्षात राहिलं तर बघूया. कसा एक जसा जसा साधक अभ्यास करायला लागेल तसं त्याला पहिल्यांदा भ्रूमध्यात आरक्त वर्णाचं दर्शन होईल. ओळखावा आपला जीवात्मा स्थूल देहाच्या हळूहळू बाहेर पडू लागलाय. मग काय होईल, सूक्ष्म देहाचं दर्शन श्वेतवर्णाने होईल, श्यामवर्णाने कारण देहाचं दर्शन होईल, आणि मग नीलवर्णाच्या ठिकाणी अनुभूती आली की ओळखावं आपण महाकारणाच्या देहाच्या पलीकडे चाललो आहोत. त्याचा परिणाम काय, तर शिष्य सुखदुःख विरहित आनंदी अवस्थेत येतो. आता या ठिकाणी कुंडलिनी शक्तीच्या या प्रभावामुळे, दर्शन झाल्यामुळे त्याला असं वाटतं की मी कधी एकदा ब्रह्मरंध्रात सहस्रदलाकडे झेपावे. उर्मी वाढते, पण त्या निळ्या घोर अशा आकाशामध्ये काही काळ विहार केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. म्हणजे हा जो महाकारण देहाचं दर्शन झालं निळ्या रंगाचं, तिथे काही काळ स्थिर राहावं लागतं. मग इथे त्याला काय काय अनुभूती येते, ठरलेला अनुभव आहे. पहिला सगळ्यात क्लायमॅक्स म्हणजे प्रणवनाद ओंकार प्रगट होतो, आणि एकीकडे त्याचं या नीलवर्ण कृष्णाशी महाकारण देहाशी आलिंगन चालू होतं, एकरूपता कुंडलिनीला यायला लागते.
अशा पद्धतीने एकरूपता जरी आली, तिला अजून पण अंतिम महातेजात्मक परमात्मा भेटले नाहीये, त्याच्या आधीच हे दर्शन आहे. त्यावेळी तिला एक प्रकारची विरह अवस्था येते आणि शेवटी ती पूर्णत्वाने हरीशी राहते, म्हणजे ऐक्य पावते. म्हणून ज्ञानेश्वर सकल शिष्यांना ध्वन्यर्थाने सुचवत आहे की अशा नीलवर्ण बागेपर्यंत कुंडलिनी शक्तीला आणून उभी करा की जी नीलवर्णाचा समरस होऊन आत्मज्ञान तुम्हाला पूर्ण प्राप्त होईल. परत एकदा अभंगाचं चरण बघत असे, ज्ञानदेव सांगे निळियेचे बागे निळा संगे ओळले गे निळी माझी. त्या निळ्या रंगात रममाण झाल्यानंतर जो निळा निळा असा भगवंत जो तेजस स्वरूप आहे तिथे एकरूपता प्राप्त होईल. ही आपल्याला निळी गाय कळली. थोडक्यात आपल्याला ही निळी गाय म्हणजे काय, नील गाय, नील गाय आपण ऐकतो ती कळली. आता पुढच्या दोन गायींकडे अजून जायचं आपल्याला. ही गायीचं वर्णन असं की जी निरंजन स्वरूपामध्ये, आता अंतिम स्वरूपामध्ये जी गाय रममाण होते. मागे सांगितलं तुम्ही की अध्यात्मातली सर्वोच्च अवस्था म्हणजे कोणती, तर निरंजन अवस्था आहे, फायनल. ज्याला त्याच्या पलीकडे अवस्था शब्द येत नाही, जी कायम स्थिती असते. अवस्था म्हणजे बदलणारी, म्हणून निरंजन ही अवस्था आहे का स्थिती आहे, तर स्थिती आहे. पण सुरुवातीला ते अवस्था म्हणून येणार आणि मग स्थिती होणार. असो, म्हणजे निरंजन या शब्दामध्ये असलेली गाय कोणती आहे का, आता ती गाय आपल्याला बघायची. ती गाय कशी आधी चरण बघू. तीन चरणाचे दोन अभंग आहेत. कसे सांगतात, गायी तिचे निरंजनी वाडे रे. ही गाय कोणत्या वाड्यात जाऊन स्थिर होते, तर निरंजन नावाच्या वाड्यामध्ये जाऊन स्थिर होते. गायी तिचे निरंजनी वाडे रे, ती सवे तीही पाडे रे, ती सवे तीही पाडे रे. तिने दैत्य मारिले कुवाडे, गायी ते सांगता बहुत पवाडे रे. कानू या गायीने बरेच मला काय काय अनुभव दिले. ते सांग पा धेनू कवण रे, तिसी नाही तिन्ही गुण रे कानो. त्या गाईला तिन्ही गुण आता लागू होत नाही, सत्वरजतमाच्या पलीकडे गेली. बाप रखुमा देवीवर विठ्ठलू रे, ते उभी पुंडलिकाचे द्वारी रे. ती जी गाय आहे ती परमात्मा स्वरूप होऊन पुंडलिकाच्या दारामध्ये उभी आहे. चैतन्याची मूर्तीच म्हणतात. तसं अजून एक गाय आहे ही विठ्ठल स्वरूपिणी. जशी आता ही निरंजन स्वरूपिणी, तसं विठ्ठल स्वरूपिणी. काळी कोशी कपिला धेनुरे, तिचे दुभते काय वानुरे, तिची माय बाप दोन्ही नाही रे. विठ्ठलाचं वर्णन आहे.
ते असक्रिया वेगळी पाहिरे कानो, ती आखरीच चरे सर्व साक्षी वरती जाय रे. पैल एकी सहस्रमुखी रे, तीही उनी एके आहे रे. तिची नावे अनंत पहारे, तिसी माय बाप कोण रे कानो. बाप रखुमा देवीवरू विठ्ठले पाहिरे, ती पुंडलिकाचे द्वारी जाय रे. तिचे दुभते अपरंपार, ते दुभते सहस्रधारी रे कानो. आता काय सांगतात अर्थ बघूया. पहिली गाय बघितली आपण निरंजन स्वरूपा, तिचं वर्णन कसे, गायी तिचे निरंजनी वाडे रे, ही पहिलं सुरुवात आहे. अर्थात निरंजन म्हणजे सांगितलं मागे त्रिपुटी पलीकडील निर्गुण निराकार परब्रह्म असलं स्वरूप असलेलं काय म्हणून परमात्मा. आता या या प्रतीकामध्ये काय सांगतात, कुंडलिनीची अंतिम परिणाम अवस्था दाखवतात. ही परिणाम काय आहे, ती ही विठ्ठल स्वरूपिणी गाय. ही काय आहे, विठ्ठल स्वरूपिणी, आणि ती निरंजन रूपी परब्रह्म स्वरूपाच्या वाड्यात स्थिर असते. तिच्याबरोबर नेहमी तीन पाडे असतात. पाडे म्हणजे बाळ. काय पाडे आहेत तिची? एक ईश्वर चैतन्य, एक दोन कूटस्थ चैतन्य आणि तिसरं जीव चैतन्य, अशी तिची तीन पाड आहेत. पाड म्हणजे बाळ. आता ही ईश्वर चैतन्य म्हणजे काय, कूटस्थ चैतन्य म्हणजे काय, जीव चैतन्य काय, हे सविस्तर आत्ता इथे नाही, वेळोवेळी याविषयी बोललेलं आहे. आता या विठ्ठल स्वरूपिणी गायीनी काय केलं माझ्या ठिकाणी, तर अर्थातच पहिलं काम केलं दुष्कृत्य आणि दैत्य निर्जाळे, म्हणजे कामक्रोध विकार घालवलेले आहे. त्यामुळे तिची वर सिद्ध संत साधूंनी तिचं वर्णन किती केलं याचं काही लिमिट नाही. शेवटच्या चरणात सांगतात त्या धेनूचे नाव सहस्रदल कमलस्थ विठ्ठल आहे. चरण कसे बघावं एकदा. ती सहस्रदलात राहणारी जी गाय आहे तिचं नावच कोणी काय आहे, बाप रखुमा देवीवर विठ्ठली पाहिजे ते दुभते सहस्रधारी रे. म्हणजे सहस्र दल कमलात राहणारी विठ्ठल म्हणजे ही कुंडलिनी शक्ती होय. असे इथे अंतिम ध्येय सर्व शिष्यांना सातत्याने ते सांगत आले आहेत. त्यामुळे अशा प्रकारे या कुंडलिनी योगाविषयी ही गायीची रूपकं आपण बघितली. यामध्ये अत्यंत अद्भुत आपल्याला कळलं की आधी निळ्या रंगापर्यंत म्हणजे महाकारण देहापर्यंत जायला पाहिजे अभ्यासाने, आणि मग त्याच्या पलीकडे आत्मस्वरूप प्राप्त होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.